सेवा हक्क दिन या अतिशय ऐतिहासिक दिवशी उपस्थित राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे मंत्री दुसरे आशिष शेलारजी, मंगल प्रभात लोढाजी, मुख्य सचिव सुजाता सौनिकजी आणि आयोगाचे मुख्य आयुक्त मनुकुमार श्रीवास्तवजी आणि ज्यांनी ब्रँड अँबॅसेडर होण्यासाठी मान्यता दिली ते पद्मश्री शंकर महादेवनजी आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनालीताई कुलकर्णीजी, या दोघांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की आपण आमच्या शासनाच्या आयोगाच्या विनंतीला मान्यता दिली. आणि आताच मगाशी मला आणि मुख्यमंत्री महोदयांना शंकर महादेवन सांगत होते की आम्ही बघा ते RTI तर सगळ्यांना फेमस झाले, पण हे RTI famous नाही झालं. ते म्हणाले गाणं बनवू आपण आणि सगळीकडे लोकांना कळेल. त्यामुळे मनुकुमारजी आता चिंता करू नका. खरं म्हणजे आज महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायद्याला 10 वर्ष झाली आणि 10 वर्षाचा लेखाजोखा देखील या ठिकाणी मनुकुमारजींच्या टीमने मांडला आहे. अतिशय खरं म्हणजे यामुळे लोकांना सेवा देणं, वेळेत सेवा देणं हे कायदेशीर बंधनकारक या कायद्यामुळे झालेलं आहे. आणि म्हणून आज पहिला सेवा हक्क दिनानिमित्त मी आपल्या राज्यसेवा हक्क आयोगाचं देखील अभिनंदन करतो आणि लोकशाहीत लोकांसाठी कर्तव्य भावनेने कारभार करायचा असतो आणि म्हणून लोकसेवा हा केवळ कायदा नाही तर ती एक उदात्त भावना आहे असं आपण म्हणतो. आणि लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य ही लोकशाहीची खरी व्याख्या आहे. आणि म्हणून या वाक्याला लोकसेवा हक्क आयोगाने खरा अर्थ मिळवून दिला. आणि म्हणून हा कायदा म्हणजे खऱ्या अर्थाने लोकशाहीची गंगोत्री आहे. हा कायदा म्हणजे सामान्य माणसाचा आवाज राज्यकर्त्यांना ऐकू येणारं हिअरिंग एड आहे असं जर म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि मगाशी सांगितलं की खऱ्या अर्थाने यामध्ये किती आपले कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये किती कामं झाली आणि त्या जिल्हाधिकाऱ्यांचा देखील आपण सन्मान केलेला आहे. त्या जिल्हाधिकाऱ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि इतरही जिल्ह्यामध्ये अशाच प्रकारचं काम व्हावं अशी अपेक्षा करतो. खरं म्हणजे जिथे समाजाच्या हक्काचा आदर होतो तिथे प्रगती अटळ असते आणि हा कायदा प्रशासन आणि नागरिकांमधला विश्वासाचा एक पूल आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून सर्वसामान्य जनतेच्या सक्षमीकरणाचा आणि सशक्तीकरणाचा पाया ठरेल असा देखील विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. जहाँ था लाल फीता, आम आदमी कैसे जीता, असा सवाल 10 वर्षापूर्वी विचारला जायचा. परंतु मला अभिमान आहे. आणि काही लोक म्हणायचे सरकारी काम आणि 6 महिने थांब. एक मुख्यमंत्रीच म्हणाले होते, मी त्यांचा पक्ष सांगत नाही ते, पण आता सरकारचं काम बदललंय. No reason, on the spot decision असं झालेलं आहे. आणि त्यामुळे 2015 साली मुख्यमंत्री देवेंद्रजी असताना हा महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम लागू केला. त्यावेळी देखील हाच हेतू होता की लोकांना तात्काळ सेवा मिळाल्या पाहिजे. आणि त्यावेळेस आपले स्वाधीन क्षत्रिय साहेब या आयोगाचे अध्यक्ष होते, आयुक्त होते. आणि तेव्हा आमचा हेतू एवढाच होता की सामान्य नागरिकाला सन्मानानं आणि वेळेत पारदर्शकपणे सेवा देणं. मनुकुमारजी मगाशी म्हणाले की 2015ला सुरू केलं तेव्हा देवेंद्रजी होते आणि आता 10 वर्षांनी पण देवेंद्रजी आहेत. मी तुम्हाला सांगतो की यापूर्वी देखील त्यांनी जे जे उपक्रम सुरू केले ते त्यांच्या कारकिर्दीत मी त्या सरकारमध्ये होतो, ते आम्ही समर्थपणे पुढे नेले. पण दुसरं मध्ये सरकार आलं, त्यांनी स्पीड ब्रेकर टाकला. मग पुन्हा आमचं सरकार महायुतीचं आलं 22ला, ते परत स्पीड ब्रेकर काढून टाकला आणि पुन्हा ते का प्रकल्प आम्ही पुढे नेले. आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्याचं लोकार्पणही होतंय. याबरोबर आणखी एक माहिती आहे, ज्या प्रकल्पांचं भूमिपूजन आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी केलं होतं, त्यांच्याच हस्ते अनेक आपण प्रकल्प लोकार्पित देखील केले. हा योगायोग असतो आणि म्हणून आज एक चांगला दिवस आहे. आणि म्हणून या कायद्याच्या यशस्वी अंमलबजावणीमध्ये आपलं कर्तव्यनिष्ठ IAS अधिकारी मनुकुमार श्रीवास्तव यांचं देखील मोठं योगदान आहे. त्यांचंही मनापासून अभिनंदन करायला पाहिजे, त्यांनाही धन्यवाद द्यायला पाहिजे. आणि या अंमलबजावणीची धुरा त्यांच्यावर दिल्यानंतर त्यांनी सरकारचा विश्वास देखील सार्थ ठरवला. आता महाराष्ट्र राज्य सेवा हक्क आयोगाचे आयुक्त म्हणून ते काम करतायत. आणि म्हणून आपल्या शेवटी आमचं सरकारचं काम काय, आमच्या सेवा ज्या आहेत, सरकारचे निर्णय आहेत, लोकांपर्यंत तातडीने पोहोचले पाहिजे, त्याचा फायदा लोकांना झाला पाहिजे. आणि म्हणून गेल्या 10 वर्षापासून आपण फक्त कायद्याचं पालन केलेलं नाही, तर सर्वसामान्यांच्या हक्कांचा विचार करून लोकशाहीला बळकट केलेला आहे. आणि त्यामुळं शासनाची पहिली जबाबदारी नागरिकाला वेळेवर, पारदर्शक आणि न्याय्य सेवा देणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि म्हणून हा दिवस दरवर्षी आपल्याला आठवण देत राहील या दिवसाची. आणि आमचे सर्व अधिकारी देखील चांगलं काम करत राहतील, त्यांना देखील एक प्रेरणा आणि ऊर्जा मिळेल. आणि म्हणून विकास आणि जनकल्याण ही आपल्या सरकारच्या यशाची गुरुकिल्ली आहे. आपण महत्वाकांक्षी पायाभूत सुविधा, इन्फ्रा प्रोजेक्ट देखील केले.
त्यामुळेच राज्यामध्ये आज 10 लाख कोटींची कामं सुरू आहेत. आणि मग त्याचा काही सगळ्यांचा उल्लेख मी करत नाही, पण कोस्टल, समृद्धी, अटल सेतू हे सगळे आयकॉनिक प्रोजेक्ट आहेत, मेट्रोसारखे प्रोजेक्ट आहेत जे मध्ये बंद झाले होते ते आम्ही सुरू केले. आणि म्हणून सर्वसामान्य नागरिकांना जोडणारा प्रशासनाशी हा सेवा हक्क आम्ही कायद्याचा जो सेतू आम्ही बांधला आहे तो देखील या प्रकल्पांसारखाच आयकॉनिक आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की हा कायदा सर्वसामान्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनेल. आणि म्हणून तुम्ही जे ते सगळं दाखवलंय 33 विभागांच्या ऑनलाईन, त्याच्यात मी जात नाही. आणि त्यामुळे तक्रारींच्या निवारणाचा 90% आपण या ठिकाणी उल्लेख केला आहे. आणि 90% मला वाटतं आपण 100% या सर्वसामान्य माणसापर्यंत आपलं हे सर्वसामान्यांचं सरकार पोहोचेल अशा प्रकारचं काम आपण करतोय. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची 10,000पेक्षा जास्त वर्कशॉप झाली आणि एक कालमर्यादा कुठल्याही कामाची असते, त्यामुळे काम आपलं वेळेत होईल हा विश्वास लोकांच्या मनामध्ये या तुमच्या कामामुळे झालेला आहे. आणि म्हणून यामध्ये जर सेवा मिळाली नाही तर अपील करण्याचा, तक्रारीचा अधिकार आणि दोषींवर दंड करण्याचा अधिकार देखील आहे. आणि म्हणून हा बदल म्हणजे खऱ्या अर्थाने लोकशाहीचा एक प्रकारचा विजय आहे. आणि म्हणून आता पूर्वीसारखं रेड टेपिझम, लाल फितीचा कारभार आता राहिलेला नाही. आणि म्हणून या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी देखील आपल्या 100 दिवसाच्या कृती आराखडा जो आपण जाहीर केला त्यामध्ये ease of doing business, cleanliness म्हणजे स्वच्छता, तिथे आपलं जिथं काम करतो तिथे सगळ्या सोयी असल्या पाहिजे, जनतेच्या तक्रारीचं निराकरण, वेबसाईट डेव्हलप करणं, कार्यालयामधील सोयीसुविधा देणं, इन्व्हेस्टमेंट प्रमोशन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फील्ड व्हिजिट. आपण फील्डवर जेव्हा व्हिजिट करतो त्यावेळेस खऱ्या अर्थाने सगळी यंत्रणा ॲक्शनमध्ये येते, अलर्ट होते. आणि म्हणून या कामाच्या माध्यमातून देखील मनुकुमारजी 100 दिवसाच्या जेव्हा आढावा घेतला मुख्यमंत्र्यांनी तेव्हा खूप विभागांनी चांगलं काम केलेलं आहे आणि चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतायत, ही अचिव्हमेंट आहे. आणि म्हणून यामध्ये सर्वसामान्य नागरिकांचे कार्यालयाशी, जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय यामध्ये चकरा मारण्याचं काम जे आहे हे कमी झालेलं आहे, पण ते आम्हाला पूर्णपणे बंद करायचं आहे अशा प्रकारची आमची संकल्पना आहे. आणि म्हणून जिल्हा तालुका स्तरावर देखील, ग्रामपंचायतीचं देखील आपण मगाशी दाखवलं की लोकांना गावाच्या बाहेर जावं लागू नये. नगर विकासची देखील आपण अपेक्षा केली तर नगर विकासच्या लोकांना देखील मुख्यमंत्री पण इथे आहेत आणि मी देखील सांगू इच्छितो की तात्काळ त्यांना तेही GR काढतील आणि तेही त्यांचं तुमचं 28 तारखेचा 25चा जो GR आहे 28 जानेवारीचा तो जे नगरविकास देखील काढेल. आणि तुम्ही 10वीचं जे सांगितलं, मुख्यमंत्री पण इथे आहेत, शिक्षण विभाग देखील शेवटी 10वीपासूनच जर ते आलं धड्यात तर एकदम खूप फायदा होईल आणि आपला हक्क काय तेव्हापासून त्याला माहीत पडेल. त्यामुळे त्याचाही आपण सरकार निर्णय घेईल नक्कीच. आणि म्हणून शासन आपल्या दारीच्या बद्दल एका जिल्हाधिकाऱ्याचा इथं उल्लेख झाला. खरं म्हणजे शासन आणि प्रशासन ही रथाची दोन चाकं आहेत. आणि जेव्हा आम्ही शासन आपल्या दारी का योजना पहिल्या पण होत्या, लाभार्थी पहिले पण होते आणि लाभही पहिले होते, पण लोकांना ते लाभ मिळवताना खूप कष्ट पडायचे. म्हणून आम्ही शासन आपल्या दारी हा प्रकल्प सुरू केला आणि त्या ठिकाणी जिल्हाधिकारी, तहसीलदार, BDO, CO यांच्यामध्ये एक स्पर्धा झाली आणि जवळपास म्हणजे जे लाभ मिळत नव्हते ते त्यांच्या दारी जाऊन आपण एका छताखाली देण्याचं काम केलं. 5 कोटी लोकांना त्याचा लाभ झाला. हा देखील मोठा आकडा आहे. आणि स्वतः मी, आमचे देवेंद्रजी, अजितदादा त्या कार्यक्रमाला जायचो आणि त्यामुळे त्याही कार्यक्रमामुळे लोकांना खूप फायदा झाला. जसं तुमचा जो काही संकल्प आहे की आपल्या लोकांना फायदा झाला पाहिजे, लोकांना सेवा मिळाली पाहिजे, याचा त्या शासन आपल्या दारीमधून देखील फायदा झाला. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती करताना अंतिमतः ज्या सर्वसामान्य माणसाला त्याचे हक्क आणि सेवा मिळाल्या पाहिजेत ही भावना ठेवूनच आपलं संविधान लिहिलं आणि ते खऱ्या अर्थाने ते हित आपल्या या सेवा हक्क हमी कायद्याच्या माध्यमातून पूर्णत्वात जाताना आपण पाहतोय. त्यामुळे तुमचा विभाग महत्त्वाचा आहे. आणि तो आता शंकर महादेवन जे आमच्या सोनालीताई आलेले आहेत, त्यामुळे माणसा माणसापर्यंत, घराघरापर्यंत तुमचा पोचेल. आणि एवढंच मी सांगतो आणि पुन्हा एकदा मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. हा ज्या काही त्रुटी, काही सूचना असतील त्या दूर करून याचा अतिशय परिणामकारक आणि इफेक्टिव्ह आणखी लोकांपर्यंत सेवा कशा जातील, कारण आपण जनतेशी बांधील आहोत आणि म्हणूनच जनतेने आपल्याला या मागच्या कामं आपण केली, जनतेला न्याय दिला, विकास आपण केला, लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या आणि म्हणून आपल्या लँडस्लाईड मॅन्डेट देखील लोकांनी दिलं. आता आपली जबाबदारी आणखी जास्त मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली अधिक वेगाने आपण काम करतोय. पुन्हा एकदा दशकपूर्ती सोहळ्याच्या निमित्तानं मी आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.